नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये करतात अगदीच त्याच पद्धतीने मस्त झणझणीत अंडा लबाबदार किंवा याला तुम्ही अंडा मसाला असं देखील म्हणू शकता. अंडा लबाबदार आपण घरातील उपलब्ध साहित्यात करणार आहोत, पण चव इतकी भारी की यासोबत तुम्ही नक्कीच दोन पोळ्या जास्ती खाल, बोटं चाटून पुसून संपूर्ण जेवण कराल. अंडा लबाबदार एक वेळ खाल तर नेहमी याच पद्धतीने कराल, इतका तो चवीला छान होतो. आपल्या चॅनलवर अंड्यापासून केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर पॅनमध्ये पाच टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं. जिरं छान फुलू द्या. जिरं फुलल्यानंतर दोन लहान तमालपत्र घालायची, एक मसाला वेलची, चार हिरवी वेलची आणि पाच सहा काळी मिरी मी एकत्रच घातलेले आहेत. आता आपण हे मसाले थोडा वेळ परतून घेऊया. यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. इथे मी तीन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. कांदा आपण बारीक चिरूनच घालायचा आहे, तरच आपली अंडा लबाबदारची ग्रेव्ही छान मिळून येईल. आता आपण मीडियम टू हाय फ्लेमवर कांदा छान सोनेरी रंगावर परतून घेऊया. कांदा कच्चा न ठेवता आपल्याला तो छान भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला जातोय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. वाटण तयार करण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो चिरून घेतला आहे. बघा, टोमॅटो असे मस्त पिकलेले लालबुंद घ्यायचे आहेत आणि असे उभे काप करून घ्यायचे. कच्चा टोमॅटो वापरायचा नाही आहे, नाहीतर मग ग्रेव्ही आंबट होईल. चांगले पिकलेलेच टोमॅटो घ्यायचे आहेत. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेत. थोडीशी कोथिंबीर घालायची. आठ ते दहा मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या घालायच्या. एक इंच आलं घालायचं असे बारीक तुकडे करून. आणि यानंतर आपण यात भिजवलेले काजू घालणार आहोत. इथं दहा ते पंधरा भिजवलेले काजू घालायचे. अर्धा ते पाऊण तास आधी मी काजू पाण्यात भिजत घातले होते. काजू भिजवून घेतले म्हणजे वाटणामध्ये ते अगदी छान बारीक वाटले जातात. आता आपण यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. टोमॅटोच्या ओलाव्यामध्येच हे सगळं वाटण अगदी बारीक वाटलं जातं. अगदी गंधासारखी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा, आपलं वाटण वाटून झालं. अगदी छान बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे. यामध्ये मी अजिबातच पाणी घातलेलं नाही आहे. आपल्याला असंच वाटण तयार करून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार आहे. आपण पुढची तयारी करूया. कांदा अर्धवट भाजत आला की आपण यामध्ये दोन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. मी मिरच्यांचे असे उभे काप करून घेतलेले आहेत. कांदा आपला पूर्ण भाजून झालेला नाही आहे. हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. जवळपास सात ते आठ मिनिटं मी कांदा छान भाजून घेतला आहे. बघा, मस्त मऊ झाला आहे, हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेलं सगळं वाटण काढून घेऊया आणि चवीनुसार आत्ताच मीठ घालूया. म्हणजे आपण यामध्ये कच्चा टोमॅटो वापरलाय, आलं लसूणसुद्धा घातलंय. मीठ घातल्यामुळे टोमॅटो आलं लसणाचा कच्चेपणा पटकन निघून जाईल. आता आपण तयार करून घेतलेलं वाटण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे. सतत ढवळत राहायचं आहे, कारण आपण यामध्ये काजू घातलेले आहेत. वाटण तळाला लगेच लागतं.
वाटण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यावर पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे आपण यामध्ये घातलेले आलं लसूण टोमॅटो व्यवस्थित शिजला जाईल आणि त्याचा कच्चेपणा निघून जाईल. पाच सहा मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूया. बघा आपण यामध्ये घातलेलं वाटण व्यवस्थित शिजलं गेलं आहे. लो फ्लेमवरच मी शिजवून घेतलं होतं. एक वेळ पुन्हा ढवळून घेऊया. मध्ये मी एक वेळ झाकण काढून हे संपूर्ण ढवळून घेतलं होतं, म्हणजे मग ते तळाला लागत नाही. यानंतर आपण यात मसाले घालूया. अर्धा टीस्पून हळद घालायची, अर्धा टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून परिपूर्ण स्वादचा कोकणी मसाला घरगुती पद्धतीने तयार केलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवर मेसेज करा. रंगासाठी एक टीस्पून बेडगी मिरची पावडर आणि एक टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर, एक टीस्पून कसुरी मेथी थोडीशी गरम करून ती मी हातावर चुरून घेतलेली आहे. आता आपण लो फ्लेमवर हे मसाले मिनिटभर परतून घेऊया. यानंतर दोन टेबलस्पून फ्रेश क्रीम घालूया. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही घरातील दुधावरची साय फेटून घातली तरीही चालेल किंवा दुधावरची साय नसेल तर ताजं दही दोन टेबलस्पून घेऊन ते फेटून घालायचं. यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटलं होतं त्यातच थोडं पाणी घालून मी यात घातलेलं आहे. आता आपण ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये घातलेलं फ्रेश क्रीम सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. बघा आपण तयार केलेली ग्रेव्ही किती क्रीमी झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यावर तीन चार मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे सर्व मसाल्यांचा फ्लेवर ग्रेव्हीमध्ये अगदी छान उतरेल. तीन चार मिनिटांनी झाकण काढूया. बघा आपली ग्रेव्ही अगदी छान शिजली गेलेली आहे, मस्त तेल सुटलं आहे. आपण आता पुन्हा एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. आता आपण यामध्ये अजून थोडं पाणी घालूया. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी शिल्लक होतं, तेच पाणी मी यामध्ये घालत आहे. अर्थात ग्रेव्ही जशी तुम्हाला घट्ट किंवा सैलसर हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. अंडा लबाबदार करण्यासाठी आपल्याला हे असं पसरट भांडच घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा मी ग्रेव्ही इतकी सैलसर ठेवलेली आहे, बघू शकता, आणि ग्रेव्हीला उकळी पण आलेली आहे. गॅसची फ्लेम लो करायची. आता आपण यामध्ये अंडी फोडून घालूया. इथं मी अंड वाटीमध्ये फोडून घेतले, म्हणजे एखादं जर अंड खराब असेल तर ते आपल्याला बाजूला काढून टाकता येतं. आता ही रेसिपी मी रात्रीची करत आहे म्हणून आम्हाला फक्त तीन अंडी पुरेशी आहेत. या सर्व साहित्यामध्ये तुम्ही पाच ते सहा अंडी देखील घालू शकता. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आवडीनुसार. मी यामध्ये ग्रेव्ही थोडीशी जास्ती ठेवले कारण मग भाताबरोबर देखील खाता येईल. आता आपण गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि यावर दहा ते बारा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर अंडी अगदी व्यवस्थित शिजली जातील.
तुम्ही जर ग्रेव्ही यापेक्षा घट्ट ठेवली असाल तर दहा बारा मिनिटांमध्ये ती अजूनच कोरडी होईल आणि मग ती तळाला लागू शकते. तुम्हाला असं वाटलं की पाणी कमी पडतंय तर कडेने थोडंसं गरम पाणी घातलं तरीही चालेल. बरोबर दहा बारा मिनिटांनी झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा अंडा लबाबदार तयार आहे. मस्त घमघमाट सुटलाय आणि तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही किती छान क्रीमी तयार झालेली आहे. आधी आपण थोडीशी सैलसर ठेवली होती, म्हणजे दहा बारा मिनिटांमध्ये त्यातलं पाणी आटून अशी मस्त दाटसर ग्रेव्ही मिळते. गार झाल्यावरती अजून थोडीशी घट्ट होते, कारण आपण यामध्ये काजू घातलेले आहेत. बघा अंडी पण व्यवस्थित शिजली गेलेली आहेत. मी तुम्हाला दुसरं पण अंडं उचलून दाखवते. बघा आपण योग्य प्रमाणात ग्रेव्ही सैलसर ठेवल्यामुळे ती तळाला लागलेली नाहीये. बघा सगळी अंडी अगदी आपली व्यवस्थित झालेली आहेत. मस्त क्रीमी असा आपला दाटसर अंडा लबाबदार तयार आहे. आता आपण सर्व करूया. तुम्हाला हवं तर तुम्ही वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरीही चालेल. मस्त झणझणीत असा अंडा लबाबदार तयार आहे. आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा ग्रेव्ही किती छान झाली आहे, रंग पण सुरेख आलेला आहे. या अंडा लबाबदारसोबत तुम्ही नान, रोटी, चपाती, पुरी किंवा अगदी भात देखील खाऊ शकता. अप्रतिम लागतो. सजावटीसाठी वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. आहे की नाही हॉटेल किंवा रेस्टॉरंटपेक्षाही दिसायलाही भारी आणि चवीलाही भारी अंडा लबाबदार. एखाद्या वेळी घरी जर तुमच्या अचानक पाहुणे आले आणि काहीतरी स्पेशल करावंसं वाटत असेल तर तुम्ही अंडा लबाबदार अगदी झटपट करू शकता. पाहुणेही खुश होऊन जातील, तुमची नक्कीच तारीफ करतील. अशाच पद्धतीने अंडा लबाबदार घरी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.